आणि आता बातमी आहे अजित दादांनी संजय गायकवाडांना दिलेल्या कानपिचक्यांची. वाचाळवीरांनी भाषेची मर्यादा पाळावी, महायुती आणि घटक पक्षांना अडचणीत आणण्याचं काम करू नये असा इशाराच अजित पवारांनी अप्रत्यक्षपणे संजय गायकवाडांना दिलाय. अलीकडेच राहुल गांधींनी विदेशात आरक्षणाविषयी भाष्य केलं होतं, त्यावर बोलताना राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला 11 लाख बक्षीस देणार असं वादग्रस्त वक्तव्यच गायकवाडांनी केलं होतं. आणि याबाबत आता दादांनी गायकवाडांना चांगल्याच कानपिचक्या दिल्यात.
कुठल्याही सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा आणखी कुणी असो, वाचाळवीरांनी थोडंसं आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो. कुठेही वेडेवाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना, महायुतीच्या सरकारला, घटक पक्षांना अडचणीत आणू नये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.